नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बेस ना? मी पण एकदम टकाटक. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम इम्पॉर्टंट पॉईंट सांगणार आहे. तसं तर आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही इम्पॉर्टंट पॉईंट हा होतोच. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला नेमकं काय सांगणार आहे ते तुम्ही लक्ष देऊ नका. मित्रांनो, यूट्यूबवर तुम्हाला काम करायचं आहे, तुम्हाला यूट्यूबवर काम करायचं आहे, मग तुम्ही कशा पद्धतीने करतात? मित्रांनो, यूट्यूबवर काम कसं करायचं? मित्रांनो, तुम्हाला याची जाणकारी नाही आहे का यूट्यूबवर कशा प्रकारे काम करायचं? एक अशी यूट्यूबर म्हणून आपण बनून राहू नका, यूट्यूबवर काम करा चांगल्या पद्धतीने. खरोखर जसं काम चांगल्या पद्धतीने केलं जातं त्या पद्धतीने तुम्ही यूट्यूबवर काम करा. तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये सक्सेस बनायचं आहे, तसं राहायचं नाही आहे. तुमच्या बापाच्या पैशावर तुम्हाला जगायचं नाही आहे. मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या बापाच्या पैशावरच जगायचं असेल तर मग तुम्ही कुठेही कोणत्याही प्लॅटफॉर्मवर काम केले नाही तरीही चालेल. तुम्ही घरी बसा, तुम्हाला गेम खेळायचे असतील ते गेम खेळा, नाहीतर तुम्हाला पिक्चर बघायचे असतील ते पिक्चर बघा, काही बघा, यूट्यूबवर तुम्ही शॉर्ट बघा, काही बघा. पण जर तुम्हाला यूट्यूबवर खरोखर काम नसेल करायचं तर नका करू. पण मित्रांनो, आता तुम्हाला काहीच वाटणार नाही जोपर्यंत तुम्ही बापाचेच पैसे खर्च करून तुम्ही तुमचं भागवत असाल, तुम्ही आता भागू शकता. पण एक दिवस असा येईल की तुम्हाला तेव्हा कळेल, मी काहीतरी थोडं एक वर्ष आधी किंवा 1.5 वर्ष आधी थोडं काहीतरी केलं पाहिजे होतं, जेणेकरून माझ्या गरजा आज भागू शकत्या. तर मित्रांनो, त्याच्यासाठी तुम्ही जेव्हा मोठे होणार आणि तुम्हाला जेव्हा पैशाची गरज भासणार त्यावेळेस तुम्हाला कळेल की मी पहिलेच काहीतरी करायला पाहिजेत होतं. तर मित्रांनो, अजून वेळ गेलेली नाही, तुम्ही जिंदगीमध्ये सेट व्हा, काहीतरी लाईफमध्ये करा. मित्रांनो, तुम्हाला जर चांगले पैसे कमवायचे असतील तर तुम्ही फक्त कोणत्याही सोशल मीडियावर काम करा. तुम्हाला इंस्टाग्राम आहे, तुम्हाला फेसबुक आहे, तुम्हाला यूट्यूब आहे, अजून तुम्हाला काय पाहिजे? तुम्हाला एवढं घरी बसून तुम्हाला सर्व सुविधा आहेत, फक्त एक मोबाईल लागतो आणि मोबाईलवरूनच तुम्हाला सर्व गोष्टी करायच्या आहेत. पण नाही होणार आम्हाला, नाही होणार आम्हाला, कधीच नाही होणार. असेच आम्ही जगू आणि असेच मरू, आम्हाला याचं काहीच भान पडलेलं नाही. पण मित्रांनो, तुम्ही लक्ष देऊन तुम्ही ऐका, यूट्यूब हा असा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे की तुमच्या सर्व गोष्टी, तुमच्या सर्व गरजा भागू शकतात आणि तुम्ही जे स्वप्न बघतात ते पण तुमचे स्वप्न पूर्ण होतील. एवढा पैसा यूट्यूबमध्ये आहे. अजून काय तुम्हाला पाहिजे? फक्त घरी बसून तुम्हाला मोबाईलवर व्हिडिओ शूट करायचे आहेत आणि तुम्हाला एडिटिंग करून चांगल्या प्रकारे यूट्यूबवर काम करून तुम्हाला पैसे कमवायचे आहेत. फक्त 5 महिने ते 6 महिने किंवा 1 वर्ष जाऊ द्या, जर तुमचा कंटेंट चांगला असेल तर तुम्हाला ग्रो व्हायला यूट्यूबवर काहीच टाईम लागणार नाही. तुम्ही 2 महिन्यामध्ये सुद्धा ग्रो होऊ शकतात आणि तुम्ही 1 वर्षात सुद्धा ग्रो होऊ शकतात. मग तुम्हाला जर तुमच्यामध्ये चांगल्या प्रकारचा टॅलेंट असेल तर तुम्ही लगेचच्या लगेच 1 महिन्यात सुद्धा ग्रो होऊ शकतात. मग तुम्ही यूट्यूबवर या, यूट्यूबवर काम करा आणि सक्सेस व्हा आणि खूप पैसे कमवा आणि तुमच्या ज्या गरजा आहेत, तुमचे जे स्वप्न आहेत ते पूर्ण करा.
मित्रांनो, अशी यूट्यूबर म्हणून नका राहू. काही काही यूट्यूबवर तर स्वप्न घेऊन येतात, 2 महिने काम करतात, 1 महिने काम करतात, 3 महिने काम करतात आणि बस पळून जातात. मित्रांनो, जर तुम्हाला सफल व्हायचं आहे, सक्सेस व्हायचं आहे, मग 2 महिने काम करून तुम्हाला नाही झाले, मग तुम्हाला जिद्द कशाला तुम्ही सोडतात की माझ्याकडून होणार नाही, आता मी जातो यूट्यूब सोडून. जिद्दीने काम करा आणि सक्सेस व्हा. तुमचे स्वप्न आहेत ते साकार करा. तुमचे जे स्वप्न आहेत ते पूर्ण करून तुम्ही चांगल्या पद्धतीने तुमची लाईफ चेंज करू शकतात आणि तुमची लाईफ चांगल्या पद्धतीने जगू शकतात. तुमच्याकडे सर्वच तुम्हाला जे लागतं आवश्यक आहे ते सर्व गोष्टी तुमच्याकडे असतील, पण तुम्हाला यूट्यूबवर सक्सेस व्हायला लागेल. कोणत्याही कॅटेगरीमध्ये काम करा, पण सफल व्हा आणि तुमचे स्वप्न साकार करून तुम्ही चांगली लाईफ जगा. पण नाही, आम्हाला नाही होणार, मला नाही होणार, मला नाही होणार. तुला बनायचं तर बन, तुला बनायचं तर बन, बास. सॅल्यूट करतो. पण जेव्हा तुम्हाला पैशाची काळजी वाटेल, जेव्हा तुम्हाला पैशाची गरज वाटेल, त्यावेळेस तुमच्या मनामध्ये येईल की मी जीवनामध्ये काहीतरी केलं पाहिजेत होतं. मित्रांनो, जॉब करून चांगल्या पद्धतीने हार्डवर्क करून सुद्धा 500 रुपये मुश्किलमध्ये भेटतात. पण यूट्यूब सोशल मीडिया असं प्लॅटफॉर्म आहे की तुम्ही महिन्याचे 50,000, 60,000, 1 लाख, 2 लाख अशा पद्धतीने अर्निंग करू शकतात. पण चांगल्या पद्धतीने काम केलं पाहिजे, सक्सेस व्हायला पाहिजे, तरच भेटतील. तर मित्रांनो, यूट्यूब हे वडापाव नाही, खाल्लं म्हणजे पोट भरलं असं. मित्रांनो, खूप मेहनत आहे याच्यामध्ये. जर ती मेहनत चांगल्या पद्धतीने कराल तरच लाईफमध्ये काहीतरी कराल, अन्यथा काहीच करू शकणार नाही. मित्रांनो, त्याच्यामुळे अजून वेळ गेलेली नाही. हार्डवर्क करा, चांगल्या पद्धतीने स्टडी करा आणि यूट्यूबवर सक्सेस व्हा आणि मग नोटा कमवा, पैसे कमवा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.